हिंगोली जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असलेला वसमत तालुका आहे. याच शहरातील मुख्य बाजारपेठेत जाणाऱ्या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यातच 2 दिवसांपासून सतत कोसळत असलेल्या पावसामुळे खड्ड्यात रस्ते आहेत की रस्त्यात खड्डे हे समजणंही कठीण झालं आहे. खड्ड्यांमधून वाट काढताना नागरिकांची चांगलीच कसरत होते. यामुळे अपघातांच्या प्रमाणातही वाढ झाली आहे.
दररोज कॉलेजला जाता वेळेस हा रस्त्याचा त्रास आम्हाला होत असतो. सकाळी कॉलेजला लवकर जायचं असतं आणि गाड्या एवढ्या स्पीडनं जातात, पूर्ण रस्ता पाण्याने भरलेला असतो. प्रत्येक वेळेस जेव्हा पाऊस येणार तेव्हा इथं अशा प्रकारचा त्रास साचलेलाच असतं. आमचे पाय, कॉलेजचा युनिफॉर्म असो, कॉलेजचे बॅग वगैरे सगळे भिजून जातं या रस्त्यामुळे. प्रशासनाला अशी विनंती आहे की आपण लवकरात लवकर या रस्त्याचं काम मार्गी लावावं.
हा जो रस्ता चाललेला आहे हा एकदम बेकार झालेला आहे. तरी काही की प्रशासनानं याकडे लक्ष देऊन कित्येक जण या खड्ड्यामध्ये पडलेले, हॉस्पिटलमध्ये जावं लागलेलं आहे, तरी प्रशासनानं याच्यावर लक्ष देऊन दुरुस्ती करायचं काम करावे.
याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी.
हिंगोलीच्या वसमत शहरातील प्रमुख मार्गाने हा जाणारा रस्ता आहे. शहरातील मार्केटमध्ये असेल, शाळा महाविद्यालय असतील आणि शहर पोलीस स्टेशन असेल, हा जो रस्ता आहे बस स्टँडच्या इथून निघलेला जो आहे तो गावात जाणारा हा प्रामुख्याने मोठा रस्ता आहे. याच रस्त्यावर शेतकरी असतील, शाळकरी विद्यार्थी असतील जात असतात आणि या रोडची जी दयनीय अवस्था झालेली आहे ते मागील अनेक वर्षभरापासून अशी दयनीय अवस्था आहे. याच पावसाळ्यामध्ये जे आहे ते अनेक नागरिकांना, शाळकरी विद्यार्थ्यांना, महिलांना या ठिकाणी असं चिखल पाण्याचा सामना करावा लागत आहे. श्रीधर वाळवंटे, Jai Maharashtra news, Vasmat, Hingoli.